Parshuram आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या वाढदिवसानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वांगणी शहराच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वांगणी शहर यांच्या वतीने वांगणी येथील शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन रुग्णांना तसेच रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना फळं वाटप करण्यात आलंय. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव युवराज गीध यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. सामाजिक बांधिलकी जपत रुग्णसेवा करण्याचा प्रयत्न या निमित्ताने वांगणीतील राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केलाय. कॅप्टन आशिष दामले यांच्या समाजकार्याचा आदर्श ठेवून वांगणी येथील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी हा उपक्रम राबवला. यावेळी रुग्णालयातील रुग्णांना फळे देऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करून त्यांना मानसिक आधार देण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस वांगणी शहर अध्यक्ष चंद्रकांत भोईर, महिला शहर अध्यक्षा सुरेखा जाधव यांच्यासह सचिन साळुंखे, उपतालुका अध्यक्ष शशिकांत कडव तसेच पदाधिकारी आणि तरुण कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रुग्णांना फळं वाटप करण्यासाठी आलेलो आहे. तर परशुराम आर्थिक महामंडळ अध्यक्ष श्री आशिषजी दामले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दवाखान्यात रुग्णांना फळं वाटप करण्यासाठी इथं आलो आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व पदाधिकारी तसेच माननीय कॅप्टन आशिष दामले, परशुराम आर्थिक विकास महामंडळचे अध्यक्ष, राज्यमंत्री दर्जापद यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये रुग्णांना फळं वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही नेहमी सामाजिक कार्यक्रम राबवत असतो.
Like, comment, share and subscribe.